नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. सतरा तारखेला रामनवमी आहे आणि त्याच दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील आहे. प्रभू श्रीराम हे आपल्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व, एक वचनी एक पत्नी म्हणून प्रभू श्रीरामांचं नाव आपल्या मनामध्ये कोरलं गेलंय. आपण सगळंच रामरंगी सगळे रंगलो आहोत. अशा या मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला दुपारी बारा वाजता झाला. या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की रामनवमी कशी साजरी करायची आहे, रामनवमीच्या दिवशी आपल्याला कुठली सेवा करायची आहे, कुठले मंत्र म्हणायचे आहे, जेणेकरून आपलं येणारं आयुष्य हे सुख समृद्धीमध्ये जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. पौराणिक आख्यानानुसार लंकापती रावणाच्या अत्याचाराला संपवण्यासाठी भगवान विष्णूने राम अवतार घेतला होता. भगवान राम हे विष्णूचा सातवा अवतार आहे, जे त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी त्यांनी पृथ्वीवर अवतार घेतला. या दिवशी सर्वजण भगवान रामाच्या जन्मदिना दिनानिमित्त आनंद साजरा करतात. रामनवमीच्या सणाच्या दिवशी चैत्र नवरात्र संपन्न होते. शास्त्रानुसार भगवान रामाने लंकेवर विजय मिळवण्यासाठी माता दुर्गेची उपासना केली. याच दिवशी अयोध्येमध्ये चैत्र राम जत्रेचंही भव्य आयोजन केले जाते. सर्वजण एकमेकांना या दिवशी रामनवमीच्या शुभेच्छा देतात. हिंदू धर्माच्या ग्रंथामध्ये प्रभू श्रीराम आणि त्यांचे तीन भावंडांच्या जन्माबाबत एक पौराणिक कथा सांगण्यात आली आहे. या कथेनुसार राजा दशरथाला तीन राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. जेव्हा तिन्ही राण्यांना पुत्र प्राप्त झाले नाही तेव्हा राजा दशरथाने पुत्रेष्टी यज्ञ केला. प्रसादामध्ये यज्ञातून प्रगट झालेली खीर तिन्ही राण्यांना खाऊ घातली. काही काळाने राजा दशरथाच्या राजवाड्यात आनंदवार्ता मिळाली की तिन्ही राण्या गर्भवती आहेत. त्यानंतर शुक्ल नवमीला कौशल्याने राम, कैकेयीने भरत आणि सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. अशा प्रकारे राजा दशरथ यांना त्यांचे उत्तराधिकारी मिळाले. तेव्हापासून या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. रामनवमीचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी विधिवत भगवान रामाची पूजा केली जाते. या दिवशी हजारो लोक अयोध्येला जाऊन शरयू नदीमध्ये स्नान करतात आणि
आणि पुण्य प्राप्त करून घेतात. घरोघरी या दिवशी आणि राम मंदिरामध्ये रामचरित्राचा पाठ केला जातो.
कशी साजरी करायची आहे ते बघूया. रामनवमीच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळ करून शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पूजेचं सर्व सामान घ्यायचं आहे. तुम्ही पूजेसाठी चौरंग किंवा पाट घेऊ शकता आणि तुमच्याकडे जो कोणता रामाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता. जर का तुमच्याकडे प्रभू श्रीरामांचा मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर फक्त तुम्ही फोटो पुसून त्याची पूजा करायची आहे. गंध, अक्षदा, चंदन, फुले, धूपदीप अर्पण करून घ्यायचा आहे. तर राम जन्मोत्सवाचा पाळणा देखील म्हणायचा आहे. तुम्हाला जर का पाळणा येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती बघून म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला देखील लावून देऊ शकता. त्यानंतर प्रभू श्रीरामांची आरती करून घ्यायची आहे. जर तुम्ही नवरात्रीचा उपवास केला असेल तर तुमच्या पूजेच्या साहित्यामध्ये तुळशीचे पानं आणि कमळाचं फूल हे असावं. त्यानंतर प्रभू श्रीरामांची नवमी पूजा ही षडोपचारे पूर्ण करायची आहे आणि नैवेद्यामध्ये खीर आणि फळांचा प्रसाद दाखवायचा आहे. पूजा झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला रामरक्षा म्हणायचं आहे. आपल्या सर्वांना रामरक्षा स्तोत्र माहीतच आहे की रामरक्षा स्तोत्र हे प्रभू श्रीरामांचे स्तुती स्तोत्र आहे आणि ते स्तोत्र आपण म्हटल्यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांचे संरक्षण मिळते. त्यासाठी तुम्ही घरामध्ये रोज जरी रामरक्षा म्हटलं तर अतिउत्तम. त्यामुळे मनाला शांती मिळते, जीवन निरोगी आणि समृद्ध संपन्न होते. तर रामरक्षा स्तोत्र हे तुम्ही एक वेळेस किंवा पाच वेळेस किंवा सात वेळेस किंवा अकरा वेळेस तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढा वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही प्रभू श्रीरामांचा श्रीराम जयराम हा जप तुम्ही एक माळ करू शकता किंवा तुम्हाला बसायला जर का वेळ नसेल देवाच्या समोर तर तुम्ही काही काम करत जरी असाल तरी तुम्ही तुमच्या मुखाने श्रीराम जयराम हा मंत्र जप चालू ठेवायचा आहे रामनवमीच्या दिवशी. या दिवशी प्रभू श्रीरामांच्या जन्मसोहळ्यासोबतच अनेक घरांमध्ये चैत्र नवरात्री निमित्त कन्यापूजन देखील असते. रामनवमीच्या दिवशी अनेक जणांचा चैत्र नवरात्रीचा उपवास सोडतो, कारण की या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील असते. तर काही जण फक्त रामनवमीचा उपवास करतात. तर तुम्ही दोन्हीपैकी कुठला जरी उपवास करत असाल तर तुम्ही कांदा लसूण विरहित सात्विक जेवण करावे, कारण की कांदा लसूण हा आपल्या देवांच्या पूजेमध्ये किंवा त्यांच्या नैवेद्यामध्ये वर्ज्य केलेला असतो. त्यामुळे तुम्ही कांदा लसूण विरहित सात्विक जेवण करण्याचा प्रयत्न करावा. रामांच्या पूजेमध्ये पांढरी मिठाई, पांढऱ्या फळाचं जास्त महत्त्व आहे. या दिवशी प्रसादाच्या रूपात तुम्ही पंचामृत, श्रीखंड, खीर आणि हलवा हा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. श्रीरामांच्या पूजेत दूध आणि तुपाला देखील विशेष महत्त्व आहे. यामुळे रामनवमीच्या दिवशी तुपापासून बनवलेल्या मिठाया खाल्ल्या जाऊ शकतात. खरं तर उपवास आणि प्रसाद हे दोन्ही उत्सवाचा आवश्यक भाग आहेत. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांना खीर, केशर भात किंवा नैवेद्य दाखवू शकता. जर तुम्ही मिठाईचा नैवेद्य दाखवणार असाल तर बर्फी, गुलाबजाम किंवा कलाकंदाचा नैवेद्य दाखवणे उत्तम. तर अशा प्रकारे या दिवशी आपण राम जन्मोत्सव साजरा करू शकतो, रामनवमी साजरी करू शकतो आणि या दिवशी तुमच्याने शक्य तेवढे तुम्ही श्रीराम जयराम या मंत्राचा जप अवश्य करावा, कारण की प्रभू श्रीराम हे आपल्या प्रत्येकांच्या मनामध्ये कोरले गेलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.